नमस्कार. छलिया हा शब्द आणि त्यातला फोटो या दोन गोष्टी बघून तुम्हाला जरा असं आश्चर्य वाटलं असेल की मी असं का म्हणतोय. मला वाटतं छलिया नावाचा एक हिंदी चित्रपट पण आला असेल. म्हणजे भेटीसाठी असुसलेल्या प्रियसीला न भेटता लुकाछुपी बहुत हुई अब सामने तो आ छलिये असं म्हणणाऱ्या प्रियसीसाठी तो छलिया फार त्रासदायक असतो, पण ती वेदनाही तिला हवी असते. हां, हा छलिया हिंदी चित्रपटांच्या मधून जसा प्रसिद्ध आहे तसा तो पुराण कथांच्या मध्ये सुद्धा आपल्याला बघायला मिळतो. हा पुराण कथांच्या मधला छलिया म्हणजे वृंदावनातला कृष्ण छलिया असतो. म्हणजे तो छळतोय असं गोपिकांना वाटायचं, पण ते छळणं सुद्धा हवं हवं वाटायचं. असा हा छलिया सगळीकडेच प्रसिद्ध आहे. पण राजकारणातला हा छलिया मात्र भयंकर आहे. कोणाला छळेल, कोणाच्या सोबत राहून कोणाला शिव्या देईल आणि कोणावर वार करील सांगता येत नाही. असंच काहीसं चाललंय. म्हणजे मध्ये तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा अशी गाणी गाऊन झाली. तेव ते मराठीच्या निमित्ताने Mumbai त दोन भाऊ एकत्र आले आणि या दोन भावांनी मिळून आता ठाकरे ब्रँड चालेल असं वातावरण तयार केलं. ठाकरे नावाचा ब्रँड नेमका कशाचा हे अजून कळायचं राहिलंच आहे. म्हणजे ब्रँड ठाकरे आहे, पण ठाकरे ब्रँडचं प्रोडक्ट काय आहे? म्हणजे त्याचं प्रोडक्ट ना Mumbai ची मनपा होऊ शकली ना कुठला अजून बेस्ट होऊ शकली. मनपा सोडून द्या, बेस्ट पण त्यांचं प्रोडक्ट नाही होऊ शकलं. आता हा ठाकरे ब्रँड, ठाकरे नावाने कोणतं प्रोडक्ट काढावं ज्या ब्रँडला साजेसं, तेही अजून कळायचं राहिलं आहे. तुम्ही उगाच तर्क लावून संध्याकाळच्या ब्रँडची सोय करू नका, म्हणजे तसं काय करायची गरज नाही आहे. आता हा ब्रँड तयार झाला आणि Mumbai मधलं वातावरण फिरलं असं लोकांना वाटू लागलं. बस आता काय नाही, दोन एकत्र आले म्हणजे Mumbai या दोघांचीच असाही विषय सुरू झाला. पण अचानक असं काय घडलं की या दोघांच्या एकत्रित येण्यामध्ये काही गडबड होऊ लागली. उदाहरणार्थ या छलियानं कल्याण डोंबिवलीमध्ये काही वेगळाच डाव खेळला. एव्हाना छलिया कोण तुम्हाला कळलं असेल, हं? म्हणजे मी फार काही सांगण्याची गरज नाही आहे. कल्याण डोंबिवली मनपामध्ये या छलियाच्या पक्षाची सगळी लोकं निघून गेली ना. कुठे म्हणून काय विचारताय, ती गेली निघून भाजपच्या सोबत.
एक तर तू तर राहशील नाहीतर मी तर राहीन अशी जबरदस्त धमकी देणाऱ्या उद्धव ठाकरे यांना ज्या देवेंद्र फडणवीसांचं आणि त्यांच्या पक्षाचं नामो निशाण मिटवून टाकायचं होतं त्यासाठी त्यांनी ब्रँड ब्रँड असा जयघोष करत राज ठाकरेंना आपल्या सोबत घेतलं होतं. ते राज ठाकरे त्यांचे नगरसेवक कल्याण डोंबिवली मनपामध्ये निघून गेले ना शिंदेंच्या आणि भाजपच्या सोबत. काय करावं बरं, काय करावं? म्हणजे ज्या शिंदेंना आपण पाण्यात बघितलं, तळपट तळपट होऊ दे रे तुझं अशी म्हणून रोज मातोश्रीवर बसून शिव्याशाप दिले, कडाकडा बोटं मोडली, त्यांच्यासोबतच या छलियाची माणसं निघून गेली. हे कसं झालं माहीत आहे? आपण I love you म्हणायचं, प्रियसीनं I love you to म्हणायचं, अगदी व्हॅलेंटाईनचं गिफ्ट घ्यायचं, महागडी महागडी गिफ्ट घ्यायची आणि व्हॅलेंटाईनची गिफ्ट घेऊन बसलं असं निवांत, आता ही आपलीच असं म्हणून बसलं की तेवढ्या वेळात अलिशान कारमधून आलेल्या एखाद्यानं तिला ए चल असं म्हणायचं आणि तिनं पटकन उठून त्याच्या गाडीचा दरवाजा उघडून त्याच्या गळ्यात पडत निघून जायचं. हा व्हॅलेंटाईन साजरा करणारा काय चडफडत असेल ना, तो छलियाच म्हणत असेल. छलियाच ना असं दुसऱ्यासोबत निघून जाणं म्हणजे. ही जी वेदना असते ना, ती वेदना कल्याण डोंबिवलीत बघायला मिळाली. निघून गेले ते, यांचा जराही विचार केला नाही. अहो आपण ब्रँड म्हणालो होतो, आपण काय बोललो होतो, आपण काय काय केलं होतं, काही नाही. बरं, आपण छलियाच्या प्रतारणेला बळी पडलो आहोत म्हणून यांनी चंद्रपुरात या दुसऱ्यासोबत छलिया होण्याचा प्रयत्न केला. अर्थात ते लफडंसुद्धा स्वीकारावं लागलं आणि स्थानिकचा निर्णय म्हणावं लागलं, हा भाग वेगळा. मग काय, छलियाला मोकळं रानच मिळालं. म्हणजे तुम्ही आम्ही कल्याण डोंबिवलीत केलं म्हणून तुम्ही शिव्या घातल्या, मग तुम्ही चंद्रपुरात काय केलं होतं? ते शेण खाल्लं का, का ते दुसरं काय खाल्लं होतं, असा प्रश्न विचारायला सगळेच मोकळे झाले. मग काय, आता पुन्हा झालं गेलं विसरून जा, तुम्ही एका ठिकाणी केलं, आम्ही एका ठिकाणी केलं, आता नाही हो कुणीच काही करायचं असं म्हणून सगळे एकत्र आले. मग पुन्हा नव्याच चर्चा रंगू लागल्या. ते संदीप देशपांडेंना सोडावं असं म्हणून राऊत बोलू लागले. संदीप देशपांडे सुद्धा बरं सोडलं असं म्हणून राऊतांची इज्जत काढू लागले. हे सगळं चालू होतं. म्हणजे एकीकडं आम्ही एक आहोत हे सांगताना एक कसे नाहीत हे सांगणारे वाग्बाण एकमेकांच्या वरती संदीप देशपांडे आणि भडगुंजे राऊत सोडत होते. आता हे वाघयुद्ध चालू असताना ठाण्यात आक्रीत घडलं. छलिया मोठा आगाव हो, छलिया मोठा आगाव.
ठाण्यामध्ये या छलियाने थेट भेट घेतली ती महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची. एकनाथ शिंदेंची भेट घेतली. एकनाथ शिंदेंनी त्यांचं शाल श्रीफळ देऊन स्वागत केलं. मस्त गप्पा झाल्या. त्या राजकीय होत्या, गैरराजकीय होत्या की अराजकीय होत्या माहीत नाही, कारण आपण काही आपणही आत नव्हतो ना आपली सूत्रही आत नव्हती. आत फक्त कुत्रं जायची सुद्धा शक्यता नव्हती, त्यामुळं आपले सूत्र आत असण्याची शक्यता नाहीच आहे. पण भेट घेतली. हे भेट घेणं म्हणजे कसं असतं माहीत आहे की आपण ज्याला आपला समजलाय, आपण ज्याला आपला समजलाय तो दुसऱ्याच्या दारात गेला की काय वेदना होते प्रचंड. हाय करजवा में लाग लागी कट्यार अशी अवस्था होऊन जाते. हा छलिया इकडे गुंजन करत होता प्रेमाचं आणि तिकडे जाऊन तिकडे वेगळं गुंजन करत होता. मीडियावाले याच्यावरून हलकट, ते मात्र यात आगीत तेल ओतत होते आणि राज ठाकरे शिंदेंना भेटले, राज ठाकरे शिंदेंना भेटले या बातम्या देत होते. मग काय, ते त्यांना भेटले म्हणल्यावर संजय राऊतांना विचारलंच पाहिजे. ते त्यांना भेटले, तुम्हाला काय वाटतं? आता संजय राऊतांची अवस्था तर अजून वाईट. छलियाला बोलता येईना, टीका करता येईना. मग काय, कोण कोणावर भेटावं यासाठी आम्ही सेन्सॉरशिप लावत नाही, पण एकनाथ शिंदे यांच्याशी आमचा व्यक्तिगत राग आहे आणि तो राग कधीच मिटणार नाही असं राऊत बोलून गेले. राऊतांचं बोलणं आता मी तुम्हाला दाखवणार नाही, कारण कसं आहे, राऊतांचं बोलणं दाखवलं की त्रास होतो मलाही तुम्हालाही. म्हणजे कुणी राऊतांचे व्हिडिओ जरी ऐकत असेल ना तर मला कसं नुसतं होतं, मी त्याला बंद कर असं म्हणत असतो. गाडीत कुणी ऐकत असेल तर गाडीत थांबवून उतरवतो खाली, माहिती आहे त्याला की आता हे मला सहन होत नाही आहे. हे म्हणजे कसं आहे, एखाद्या उग्र दर्पाजवळ बोकडाजवळ आपल्याला बांधावं आणि त्या बोकडाचा वास घेत बसावं लागावं अशी स्थिती असते त्यांचं भाषण ऐकणं म्हणजे, त्यांची प्रेस कॉन्फरन्स ऐकणं म्हणजे. अत्यंत घामेजलेल्या माणसाच्या अंगाचा वास इतका घाणेरडा यावा आणि त्या आठ बाय दहाच्या, दहा बाय दहा पण नाही, खोलीत आपल्याला बंदिस्त करून टाकावं, ती जी अशी किळसवाणी प्रकार असा शिरशिर येते ना अंगाला, तशी ती ते ऐकताना होतं. त्यामुळे ते मी तुम्हाला दाखवणार नाही. बरं, चिडचिड एवढी होती की शिंदेंना कुणी भेटावं याविषयी आमचं काय म्हणणं नाही, पण आमच्या माणसांनी शिंदेंना भेटू नये असं आम्हाला वाटतं. पण गेला ना छलिया. छलिया त्रास देतोच. हा छलिया इतका त्रास देतो ना की त्याच्या मनात काय चाललंय तेच कळत नाही. बरं, त्यानंतर युवराजांच्या सोबत कुठतरी नारळ वाढवायला गेले होते म्हणे, आणि नारळ वाढू युवराज म्हणजे आदित्य ठाकरे हो. आणि मग पत्रकारांनी त्यांना खिंडीत गाठून विचारलं की त्यांच्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे? ते काय काहीच नाही असं नजरेनं सांगून गेले. बघा ना ते.
काल राज ठाकरेंनी काल अ, एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि त्यांच्याकडे चर्चा देखील झाली. वीस मिनिटं चर्चा झाली, चर्चा झाली, चर्चा झाली.
हे असं होतं सगळं मंडळी. हा छलिया त्रास देत राहतो आणि आम्हाला भोगणं येतं. असं दुःख देवा कोणाच्या वाट्याला देऊ नकोस एवढी प्रार्थना करण्यापलीकडं आपल्या हातात काय? जरा सामने तो आज छलिये एवढं म्हणण्याशिवाय दुसरं काहीच उरत नाही ना. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.